इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला माहितीये त्यालाही चर्चा झाली होती ना की गॅस चोरला म्हणून कोविडची औषध चोरली रेमसिडी रेम जी म्हणजे जी अत्यावश्यक औषध नवी करता आली ती औषध ने। चोरून नेली सिडकोचा कारभार नवी मुंबईमध्ये शेतकरी प्रकल्पग्रस्त कुठले नवी मुंबईचे पण सिडकोचे फंड कोविड सेंटरला कुठे मुंबईमध्ये ठाण्यामध्ये नवी मुंबईला ना त्याचा फायदा दिला स्वतःच्या करता सिडकोचे भूखंड जे नवी मुंबईचे जनतेकरता मिळायला पाहिजे महापालिकेला ते भूखंड बिल्डरांच्या घशात घात मी ते ओपन हाऊसमध्ये बोललेलो आहे आणि आज पुन्हा बोलतोय जर का या गोष्टी जर दुरुस्त झाल्या नाहीत नवी मुंबई महापालिकेला जनतेच्या हिताकरता जे भूखंड पाहिजेत ते जर भूखंड या कालखंडात मिळाले नाहीत तर प्रचाराचा मुद्दा असेल की भूखंड चोरले स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरच्या घशात घातले अशा लोकांना तुम्ही काय सन्मानित करणार आहात जनतेला अपील करणार आम्ही पाणी चोरल्याचा आरोप करीन गॅस चोरल्याचा आरोप करीन औषध चोरण्याचा आरोप करीन आणि स्वतःच्या काहीतरी लहरी करता सहा हजार कोटीचा मृदंड चौदा गावाचा समावेश करून नवी टाकलेला आहे नवी जनतेला ते परवडणार आहे का हे प्रचाराचे मुद्दे असतील न पेक्षा आता अनाऊन्स करावं नवी चाळीस एम एल डी पाणी दिलं गेलं चला आता ते औषध चोरलं ते तर का परत तो कोविड यावा अशी आमची इच्छा नाही ऑक्सिजन गॅस चोरला तो गेला परंतु चाळीस एम एल डी पाणी नवी मुंबईचे आता मा, माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे ही चार चौदा गावं काढा नियमाप्रमाणे एकदा निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर ती पण इलेक्शन कमिशनरने केली आणि माननीय सन्मान्य कोर्टाच्या आदेश आता नाही काढता येणार ना। परंतु निवडणुका झाल्यानंतर ती गावं काढली जातील मान्य मुख्यमंत्री मध्ये बोलले की पहिल्या सहा महिन्यामध्ये ही गावं आपण काढून टाकू शेवटी नवी जनतेला सहा हजार कोटीचा मृदंड हा आम्ही नाही त्यांच्या डोक्यावर निघून देणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या